हॅलो नमस्कार, मी भाविता तुमच्या मनापासून खूप खूप स्वागत करीत आहे फूड फंटास्टिक भावितामध्ये. आज मी बनवणार आहे शेवयाचा उपमा. सर्व लेडीजला हाच प्रश्न पडतो सकाळी की सकाळी नाश्त्यासाठी काय बनवायचं, तर आज मी साधी सोपी अशी रेसिपी घेऊन आलेली आहे. तर पटकन माझ्यासोबत चला, मी कशी बनवते ते बघा.
इथे मी उपम्यासाठी बारीक चिरलेला कांदा, किसून घेतलेला गाजर, हिरव्या मटरचे दाणे, कोथिंबीर, हिरवी मिरची, कढीपत्ता आणि ते भाजलेली मी शेव घेतलेली आहे, जी मार्केटमध्ये बारीक शेव मिळते ती वापरते मी. आणि ते कढईमध्ये मी तूप टाकलेलं आहे, तुम्ही ते तेलाचाही वापर करू शकता. मी इथे तुपाचा वापर करते. तर चला आपण छान अशी फोडणी देऊया. पहिल्यांदा मी मोहरी टाकलेली आहे. मोहरी छान तडतडली की त्याच्यामध्ये कांदा टाकायचा आहे. कांदा हलका गुलाबी रंगावर परतून घ्यायचा आहे आपल्याला. तो छानपैकी असा मऊ झाला ना की त्याच्यामध्ये आपण मग हिरवी मिरची आणि कढीपत्ता टाकायचा आहे. तुम्ही इथे शेंगदाणे किंवा काजू, चण्याची डाळ ही वापरू शकता. मी इथे नाही हे टाकत आहे, तर तुम्ही टाकू शकता याच्यामध्ये. आणि छान असं परतून झालं की त्याच्यामध्ये हिरव्या मटराचे दाणे टाकायचे आहेत. ते पण छान असे एकजीव करून मिश्रण परतून घ्यायचं आहे, जेणेकरून वाटाण्याचा उग्रवास निघून जाईल आणि आपले मटरचे दाणे लवकर शिजतील. असं छान मिक्स करून झाले ना की त्याच्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे. परत हे सगळं चांगलं छान परतून घेऊया आपण. मग त्याच्यामध्ये आपण जो किसून घेतलेला गाजर आहे ते टाकायचा आणि जे पण तुम्हाला इथे भाज्या जे पण आवडत असतील, शिमला मिरची दुसरं काही तुम्ही टाकू शकता याच्यामध्ये. आणि सगळे छान असे परतून घेऊया. मग त्याच्यामध्ये इथे मी एक वाटी बारीक शेव घेतलेली आहे, ती पण छान अशी ह्याच्यामध्ये तुपामध्ये परतून घेऊया छानपैकी. हे सगळं मिश्रण एकजीव करून घ्यायचं छान. मग त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकूया आपण आणि हळद टाकायची आहे. तुम्ही त्या जर तुम्हाला तिखट पाहिजे असेल तर तुम्ही ते लाल मसाल्याचा वापर करू शकता. इथे मला तिखट नाही करायचे आहे जास्त, म्हणून मी नाही टाकत आहे. तुम्हाला जसं आवडत असेल तर तुम्ही करू शकता. आणि सगळं छान असं परतून घेऊया, जेणेकरून आपली शेवया सुटसुटीत आणि मोकळी होणार. आणि एका साईडला मी गरम पाणी करत ठेवलेलं आहे. जर एक वाटी शेवया तुम्ही घेत असाल तर 1.5 वाटी पाणी टाकायचं आहे. मी पाणी इथे एका साईडला गरम करत ठेवलेलं, तो पाणी थोडं थोडं टाकायचं अगोदर आणि तोपर्यंत आपला गॅस मंद आचेवर ठेवायचा आहे. आणि सगळं हे हलकं आपण परतून घ्यायचं आहे. अशा प्रकारे मी 1.5 वाटी ह्याच्यामध्ये पाणी टाकत आहे आणि सगळं हे एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला.
आणि छान मंद आचेवर झाकून ठेवायचं झाकण. 2-3 मिनटं ठेवा, चांगली वाफ काढून द्यायची त्याला, जेणेकरून आपली शेवयाचा उपमा एकदम सुटसुटीत मोकळा असा होईल. त्याचा अजिबात चिकट लगदा होत नाही आहे. जर आपण परफेक्ट पाणी टाकलं ना तर असा लगदा नाही होत आहे शेवयाचा. बघा आपली शेव अशी परफेक्ट शिजलेली आहे. थोडं 2 मिनटं अजून मी झाकून ठेवते, जेणेकरून एक वाफ चांगली मी काढते. मी माझा गॅस मंद आचेवरच ठेवलेला आहे. अशा प्रकारे आपला एकदम परफेक्ट शेवयाचा उपमा तयार होतो आणि खूप छान लागतो, भारी चव येते. तर तुम्ही ह्या खोबऱ्याच्या चटणीसोबत खाऊ शकता. अशा प्रकारे आपला सुटसुटीत मोकळा लगदा न होणारा असा परफेक्ट शेवयाचा उपमा तयार झालेला आहे.
जर तुम्हाला ही माझी रेसिपी आवडली असेल तर तुम्ही घरी ट्राय करा आणि मला छान छान कमेंट्स करा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत आपण पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओसोबत. धन्यवाद, बाय.